अध्यक्ष महोदय यांनी माननीय मंत्री महोदयांनी दिलेल्या उत्तरावर आम्ही अध्यक्ष महोदय माझा विषय याच अनुषंगाने आहे की अवैध दारूच्या विषयामध्ये मी अध्यक्ष महोदय मागच्या सरकारमध्ये एक लक्षवेधी मांडली होती आताच्या काळामध्ये एक लक्षवेधी मांडली दोन लक्षवेधी झाल्या आपल्या दालनामध्ये सहा फेब्रुवारी ला तेवीस जानेवारी ला चौदा जुलै ला तीन बैठका झाल्या अध्यक्ष महोदय आणि इतिवृत्त माझ्याकडे आहे का इतिवर्त तुम्हाला पाठवून देतो या इतिद्ध अजूनही कारवाई अध्यक्ष मध्ये हे खरं तर अत्यंत चिंतेचा विषय आहे ग्रामीण भागातल्या प्रत्येक आमदाराचा हा विषय माझा एकटाचा नाही आहे हा विषय सामाजिक आहे हा विषय अध्यक्षमध्ये ग्रामीण भागातल्या आमदारांना त्याला रोज काय त्रास होतोय कुठे गेलं तर आमच्या महिला भगिनी आमच्या दारू दारूबद्दल दारु विचारतात अध्यक्षमध्ये आपण लाडक्या बहिणी म्हणतो लाडक्या बहिणीचं दुःख जे काय असेल तर अवैध दारूवर आळा घालण्याचं दुःख आहे अध्यक्ष महोदय दुरुस्ती करण्याची आवश्यकता आपण बैठक घेतली आपण निर्देश, दिली, आद्धेशानी, आद्धेशानी निर्देश दिले एक्साइज डिपार्टमेंटला फूड अँड ड्रग्सला होम डिपार्टमेंटला आपण अध्यक्षांनी अध्यक्षांनी निर्देश देऊन सुद्धा काय होत नसेल महोदय तर हे चिंतेचा अध्यक्ष महोदय आपण निर्देश दिलेले आहेत तरी काय होत नाही हा चिंतेचा विषय अध्यक्ष महोदय चिंतेचा विषय महोदय पुन्हा सदस्यांना सांगतो प्रत्येक गोष्टीत लाडकी बहीण आणू नका लाडक्या बहिणीच्या विरोधात जाऊ नका घरी बसावं लागेल प्रत्येक गोष्टीत लाडकी बहीण लाडकी लाडक्या बहिणींचे बें, पैसे चालूच राहतील ती योजना सुरूच राहील त्या योजनेला दुसऱ्या योजनेशी कम्पेअर करता येत नाही हे आपण लक्षात ठेवा दुसरं माननीय अध्यक्ष मोदय आपण जर काही निर्देश दिले असतील आणि त्याची अंमलबजावणी झाली नसेल तर तात्काळ ती करण्यात येईल थी। ठीक आहे